कितीतरी.
जा की बोलवती मग कामाला.
मी जाते कामाला, तुम्ही बसा घरी.
ए माहेर नगावला रे.
मी पण जाईल की.
ए जरा
माझ्या जीवाला शांत राहू द्या एक दोन दिवस.
लाज तोंड.
काय घरी तर राहून दिवस पण जात नाही म्हणतीन. काल तर म्हणत होती दिवस जात नाही.
दिवस कस जात नाही, टीव्ही आहे की मला बघायला.
तेवढं गवत पण होईल पिल्लांना खायला, जा.
आणा जाऊन. आता बसलाव काय काम आहे तुम्हाला आणायचं.
मी वाजले.
अगं किती म्हणती ती चल चल, कालपासून म्हणायली जा. झालंय सगळं तुझं स्वयंपाक पाणी, कपडे फिपडे धुवून.
आमचे तुझे
पप्पा.
लोकांचं हे करायची लय सवय तुम्हाला. शेजारींचं बघून डोंबारींना खेळ मांडला होता म्हण. तसलं कधी डोंबारीन का शेजारीन काय असं उलट सुलट आहे काय की लोक गेले ना नाही गेले तर कोणाचं म्हणजे समज एखाद्याकडं बाबा
काय ते कशाला काय केलं?
मला बोलू नका, जाऊन व्हिडिओ तिकडं बनव.
तुझा आवाज जो आहे ना तो हा जळता पेटता इस्तू तुझ्या नरड्यात टाकून देईल मी.
काय पण कोटा ना सांगत बस.
कोणाकडं समज कोणाकडं 1 रुपया असेल, आपल्याकडं 4 आणे, त्या 4 आण्यातच खुश राहायचं बघायचं, त्या रुपयाची आशा करत बसायची नाही.
एप्रिल 2013,
आता त्या कुठं देव फिरायला जाणार म्हणून तू पण जाणारच असं काय असतं काय नाही.
1 जानेवारी, 1 जानेवारी 2025.
त्यामुळं कोणाचं इसाळ करू नये. जेवढं आपलं आहे ते करायचं बघायचं असतंय. रोहन तो बॉल देईल मी चुलीत टाकून, मुद्दाम धूर करते का काय, फुक तर मार. शाळेत नाही की आर्यन?
अशा कुठल्या आली रविवारची?
असती की नसते काय?
कोण म्हटलं तुम्हाला?
मला होय, आमच्या टायमाला होती की रविवारी पण शाळा.
तुमचा काय मला
तुमच्या टायमाला नाही?
नाही.
तू आज मोबाईलमध्ये बघायला अभ्यास करायचं सोडून. हा
हॉटेल भाग्यश्रीला
हॉटेल भाग्यश्रीला जायचंय काही जेवायला? अरे काय नाही म्हणा बाबा, नुसतं पाण्यासारखी भाजी असती म्हणा. हे आपले अरे पोरं जाऊन आलेत की आपल्या गावातली म्हणत होते.
तुम्हाला कोण म्हटलं?
अरे तिथूनच गाडी येते तुळजापूरला जाताना, इथंच आहे सिद्धेश्वर वडगावच्या जवळ.
मला माहित आहे, मला माहित आहे.
कधी बघितला तू?
आपण जाताना नव्हते का तुळजापूरला एक दिवस हात तेव्हा बनवला झाला असं जायचं.
का
इथं झाड आहे काय की असं फलायचं हे झाड हे आहे.
काय
तिला विचारा, मला काय माहिती.
मी पूजा.
विसरला न काय तू रात्री भांडे घासून.
विसरलं, चांगलंच विसरतंय तुला ना काय. आता दूध गरम तर केलता मी होतो तोवर सगळं झालं, परत नुसतं वतायचंच होतं दहीमध्ये, म्हणजे दही जमली असती. आता ते गरम करून परत टाक, नाहीतर असंच देशील फेकू आतमध्ये टाकून.
ते दूध गरम कर आणि नंतर दहीमध्ये मिक्स करून ठेव असा त्या पिठाच्या डब्यात. फ्रीजमध्ये दही जमत नाही हा, तयार नाही होत, त्यामुळं फ्रीजमध्ये नको ठेवूस. दुसरं खावा आता भाजीसोबत, ते ठेवून द्या तसंच.
अल्ला.
काय खायचंय ते खावा.
इंग्रजी.
इंग्रजी काय इंग्रजी?
शब्द.
आर्यनला इंग्लिश पण वाचायला यायला लागली. त्या दिवशी माझे मेसेज वाचत होता, कमेंट. मी म्हणतोय कुठं बघून म्हणायला लागला, याला मराठी उच्चार वगैरे दिसतंय की काय बाजूला, म्हणलं नाही, बरोबरच वाचत होता. हरभऱ्याची भाजी आपल्या काय वहिनीनं हरभऱ्याची भाजी बनवली ती एकदम झकासपैकी.
माझा नादी लागू नको.
नाही ना, तुला जमत नाही तसं ते.
नकोस.
मला त्यांच्यासारखी भाजीच येत नाही बनवायला.
ते खरं बनवतात, त्यांची चवच लय भारी लागते.
Aryan Aryan Aryan.
ते लसूण नाही ठेचत ग, ते लसूण असंच टाकतात तिकडं कोणत्या पण भाजीत. आपण मिक्सरमध्येच वाटून काढतोय, नाहीतर असं त्या उकळीत असा ठेचून घेतोय, मग कुठलं ते, त्यामुळं चव लागत नाही काय की. पर त्यांनी हे आपण आपली भाजी कशी कच्ची कच्ची लागती, तर कच्ची लागत नाही, ते सुकल्यानंतर कशी लागती तशी शिजवलेली त्यांनी. त्यात मुंगाची डाळ होती, कांदा, आग अशी लागत होती ना भाजी एकदम फंटास्टिक. आणि शेंगदाणा बिलकुल नव्हता त्यात. तुला तर बिगर शेंगदाण्याची भाजीच होत नाही. सकाळपासून तोंड चालू आहे तुझं शेंगदाणा घेऊन या म्हणून. त्यांनी काय केलं तर चिरलं होतं विळीनं ते, असं बारीक बारीक कट केलेलं होतं आणि त्यात परत लसूण आणि कांदा वगैरे टाकून आणि मुंगाची डाळ टाकून शिजवलं होतं. भारी लागत होती एकदम मस्तपैकी.
A R.
हरभऱ्याची भाजीत खूप गरमी असते, म्हणजे आपण त्याला बांधलं ना असं कशात पण ते खराब होऊन जातं.
टॉप करायला.
तो बॉल रोहन इकडं पिठात आला असता हा? तेव्हा पण बॉल चुलीतच देणार होतो टाकून, पण तू वाचलाय तुझा बॉल. मला ते गॅसवर बनवलेल्या भाकरीपेक्षा चुलीवरच्याच जास्त आवडतात. करपली की काय? तवा लई गरम झालाय, पाणी टाक, पाणी टाक यावर, पाणी मार, कमी कर ना, इथं पाणी मार अलीकडं.
हो.
अरे टाक की पाणी पूजा.
थांब
याच्यावर टाक म्हणलं तर पोळायलंय मला, आग लागायली. पण थंडी वाजायली म्हणून मी बसलोय शेकत. हळू असं बोलायचं, नाहीतर हा पेस्ता येस तू तुझ्या अशा नरड्यातच ढकलून देईल, जिभेवर चटका देईल, बोलताच येणार नाही परत. लय धूर व्हायला लागले.
आणि शेती पाणी.
हरभऱ्याची भाजी रेसिपी विचारू काय मी? पण नाही ना, त्या पण नाही.
नाही पुरा भडा वरती.
दूध गरम पण नाही केलं ना, असंच खायला लागले.
काय का नाही वहिनीचा नंबर.
धूर लय यायला लागले. पडली बघ ती पोरगी. आता ते म्हणतात मारलंयच म्हणून. आता ती पडली ना तिथं, आता इकडून काय म्हणतात बघ, कोण मारलं म्हणतात. आता हाक येतीच बघ, कोणी मारलं म्हणून. बघ आला बघ आवाज.
आय पैप्या बाय कोणती?
<laughs> मला अनुभव आहे त्या गोष्टीचा. <laughs> लगेच कुणी मारलं.
बघा.
मला हाय बाबा बरोबर नॉलेज, काय घ्यायचं ना काय नाही ते. बघ कोण मारलं त्याला विचारतात. बघ ती पण म्हणले मारताय.
आय पैप्या बाडकान पडीचे मारायचं.
बघ
आता काय त्रिशा पण छेच अंगा जांभलीच.
मारेच. आणि त्यांना नाव पाठ झाल्यात पोरांची, नाव घेतात ते परत.
माझं नाव काय?
तुझं नाव आहे रोहन. ए रोहन, मोबाईल सोड इकडे. तू आवाज ते पिलं सोड रे आपली, जा.
तुमको हिंदी येते?
नाही, हमको हिंदी नाही येते है बाबा. आम्ही अयो दात लई दुखत्यात असं वाजलं की माझे. वाजवू नको म्हणलं तर दात लई दुखत्यात तसं वाजलं ना माझं.
मला दूध प्यायचं.
तव्याचा आवाज आला की दात आई बघ दात लई दुखायले.
बारक्यापणापासून.
अरे तसंच होतंय मला.
मला पण तसंच होत आहे.